ब्लॉग चालू कर. हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईज.
हॅलो गाईज, तर तुमचा परत एकदा welcome माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, हे बघा बघा. तर गाईज, मी अजून तयारी नाही झाली, आता मी तयारी करते पटकन आणि नंतर तुम्हाला भेटते तिथं जाऊन. सो गाईज, माझा आउटफिट बघा, मीनीच बनवलाय. हे काय वखाला येतच मधील थोबडा बा तुझा. तर गाईज, आज आम्ही परत मॅचिंग मॅचिंग आणि पूजन चालू आहे ना, पूजन म्हणून तो आवाज येते माईकचा. तर नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा माझ्या घरची. तर गाईज, आता भेटू थोड्याच टायमाने. गाईज, आता मी रेडी वगैरे झालो, आता जाऊ आपण गौरीची पाया पडू मस्त. आणि हे बघा चिंटू, काय उद्या रक्षाबंधन आहे, मग काय आणशील म्हणा पलाला, काय आणशील बोललो तर काय आणशील? Guys, I am ready, let's go. म्हणजे जाऊ चला. मी गोरी दिसतोय आणि काली. पूजन पूजन होऊन आरती झाली, पण हिची तयारी नाही झाली अजून.
फाउंडेशन गोरा लावलास म्हणून गोरी. नाही, मी सगळा अटेम्प्ट करून आलोय.
नाही, पण तरी तयारी नाही झाली ना आधी. बस मी बघ गाई ज्या बघा दोघी जणी मॅचिंग मॅचिंग झाल्या. हे पण टावेलानी वाट लावली. I I towel गुंडललाय. मालिन सगट सेम घातलाय, मालिन सगट वर्क पण पाठी सेम ब्लाऊज.
आता खादर बकऱ्या बघा तुम्ही कशा जेवतान. चला.
ऐ पायल तिथे इकडं बघ.
बघा फोटोसाठी किती मेकअप करताना या.
पण मेकअप नाही, पण पावडर अशी ना. सो हे गाईस, माझ्या न्यू ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. बोला काहीतरी यूट्यूब चॅनलवर. गाईस,
गाईज, सगळी खालते
आणि आम्ही वरतीच बसलो.
टाइमपास करतो.
ती फोन मध्ये आहे. ती तिला तर खूप मारलंय.
आमची गौर आहे. मी पण मारणार झाल्या गाईज मोठ्या.
आता हपले.
गबस गबस.
डेंजर त्याली.
बारकी पुरीला मारतात.
गाईज, आम गाईज आणि न्यू चॅनल ओपन केल्याला लाईक शेअर सगळं करा. हा बघा, तुला काय बोलायचं आहे? म्हणजे बोल ना काहीतरी.
काय म्हणणार आहे?
बोल, लाजू नको. बोल नीट पकड असं बोल काहीतरी.
काय नाही.
ऐसी बघा स्कूटी चालवते मस्त प्रांजल गोंधळी. आम्ही चालत मस्त फिरायला. ऐसी बघा मस्त स्कूटी चालवते आणि आम्ही रात्री चालत फिरायला उलवेसी. नथिंग उलवेसी, फक्त आम्ही खायला चाललो.
चल आपण पुरशी अख्खा राऊंड मारतो.
आता एक राऊंड मारायला चाललो.
हाताशी घे मावशीला घे, मामीला घे, हिला घे.
पुरी बघू शकता हावरी.
माझी तू गाईज जागा नाही भेटली आम्हाला, म्हणून आम्ही सगळे पत्रवला घेऊन आलो.
शेया
नाही
गाईस ब्लॉगरने बघू शकता कधी घेतलंय.
ओय थांबा मला त्या साईडला जाऊ द्या. गाईज मेन्यू बघा, व्हरायटी बघा ना. आम्ही बघा, आम्ही बघा, हे बघा, हिचा काही नाही रिकामा आहे प्लेट.
अरे मला काही दिलं.
माझा भरलेला आहे, तुझा रिकामा आहे.
ए माझं बघू नका प्लीज गाईज.
हिचा तर लईच भरलेला आहे.
मला लोणचं नाही भेटलं.
मामा जेवला?
काय मगाशी जेव्हा होता ब्लॉक टाकला तेव्हा नाही केला.
आता आता आम्ही जेवायला घेतलाय. खलती कशा लागल्या कंची सारखं घुसलेलीस.
केला
अशा पाठीला केला ग, पत्रिका पाठीला द्वार केला ग.
पाचवील्या द्वार केला ग, पत्रिका पाचवील्या द्वार केला ग.
अशा वाचून पाहिल्या ग, श्रीकृष्णाने वाचून पाहिल्या ग. अशा रस्ता
केला.
अशा कौल कौल वारू ग, रत्नाला दुखणं कौल कौल वारू ग. अशा कौल कौल वारू ग, रत्नाला दुखणं कौल कौल वारू ग. अशा बावल्याचे मारी लागे, सोन्याचा चाबूक नवल्याचे मारी लागे. अशा पावट्याचे मारी लागे, नवल्याचा चाबूक पावट्याचे मारी लागे. अशा देवीचे देऊळाची ग, देवीचे देऊळाची ग. अशा देवीचे देऊळाची ग, रत्नाला देवीचे देऊळाची. अशी माईवरी उभी ग, रुक्मिण कन्या मारीवरी उभी ग. अशी मारीवरी उभी ग, रुक्मिण कन्या मारीवरी उभी ग. अशी बोलते बापाला ग, रुक्मिण कन्या बोलते बापाला ग. अशी बोलते बापाला ग, रुक्मिण कन्या बोलते शंकराचा केला,
तपत्यानी शंकराचा केला, तपत्यानी शंकराचा केला,
शंकराचा केला, तपत्यानी शंकराचा केला,
तपत्यानी शंकराचा केला, तपत्यानी शंकराचा केला.
शंकर देव त्याला प्रसन्न झाला, शंकर देव त्याला प्रसन्न झाला,
शंकर देव त्याला प्रसन्न झाला, शंकर देव त्याला प्रसन्न झाला,
शंकर देव त्याला प्रसन्न झाला, शंकर देव त्याला प्रसन्न झाला,
शंकर देव त्याला प्रसन्न झाला, शंकर देव त्याला प्रसन्न झाला.
काय देवराज काय राजा मागे नामागसी, काय राजा मागे नामागसी,
काय राजा माग नामागसी, काय राजा माग नामागसी,
काय राजा मागे नामागसी, काय राजा मागे नामागसी,
काय राजा माग नामागसी, काय राजा माग नामागसी.
माझे देवा तुझा आत्मलिंग, देवा तुझा आत्मलिंग,
देवा तुझा आत्मलिंग, देवा तुझा आत्मलिंग,
माझे देवा तुझा
आत्मलिंग देवा तुझा आत्मलिंग. देतय माझा आत्मलिंग, देतय माझा आत्मलिंग. देतय माझा आत्मलिंग, देतय माझा. लिंगनाय भूमीवर ठेवाचा, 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 लिंगनाय भूमीवर ठेवाचा. लिंगत्याच्या माथ्यावर लिहिला, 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 लिंगत्याच्या माथ्यावर लिहिला. रावण चाले साग झाला, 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 रावण चाले साग झाला. ज्याला पहिले वनाला, ज्याला पहिले वनाला, ज्याला पहिले वनाला, ज्याला पहिले वनाला. देवाला माझा आत्मलिंग, देवाला माझा आत्मलिंग, देवाला माझा आत्मलिंग, देवाला माझा आत्मलिंग. तिसरे तो लिंगमी भूमीवर ठेविनो, लिंगमी भूमीवर ठेविनो, लिंगमी भूमीवर ठेविनो. लिंगत्यानी गणपती वरिला, लिंगत्यानी गणपती वरिला, लिंगत्यानी गणपती वरिला, लिंगत्यानी गणपती गाईज नाचून सगळ्या दमल्यान लगेच घसारल्यान खावालाय बघा. प्लेटी रिकामा गेल्यान काय हे बघा. काकू दमलीस कधी? कधी दमलीस? दुरुशीने नाचली ना दमली काय? हा मस्त वाटतंय ना एकदम भाडी ना. ती काकू बघ आमची, ती काकू बघ, मॅचिंग मॅचिंग दोन बँडवाल्या. गाईज खाल्या खाला यावरा यो न पलाल्यान. दे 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 दे. Golden man guys, golden man
मला या काय गाईस
गाय. अ या काय खालाव ना बसल्या आ हे बघा खाऊन खाऊ आवरा खालाय सगळा पसारा ना बसला नाही.
आणि इकडे पण आम्हाला एक पूर्ण दिला, आम्हाला एक पूर्ण दिला तुम्ही. मी खावायला गेलो ना शिंगा कापल्या.
पायल गोंदली का? ए ई गवली गवली, ए गवली गवली गवली, ए चल
गाईस ही शिंक्याची पार्टी.
जाऊ नंतर आमचं पोपकार चल. तर गाईज आता मी घरा आलोय चेंज करायला. चेंज करते, मेकअप बिकअप रिमूव्ह करते आणि परत जात आहे. सो लय मज्जा येणार आहे. ऑलरेडी आम्ही लय मज्जा केली, तुम्ही बघतच राहा. तर गाईज थोड्या टायमान भेटू, पहिले मेकअप रिमूव्ह करून दे. बाय.
सोने का टाइम है.
ये सोने का टाइम है इधर.
येस.
उठा, झोपाचा नाही आज, झोपाचा नाही वाज, झोपाचा नाही. तुम्ही येऊ नाही झोपाचा येते बघायला मग फक्त. हा लोला फक्त लादीवर.
आम्हाला तर लई लागला.
काहीच मेकअप कारलेली आहे.
असं नवीन रूप आलं बाहेर.
सगळ्यांची थोबारा बघा, सगळ्यांची रिअल थोबारा, बिना बिना मेकअपची थोबारा बघा.
ब्लॉगात ब्लॉगच्या बाहेर. Guys, what is comfort?
माझा नाही दाखवा तू.
Wearing your daddy's clothes.
आणि भैयाच भैयाच कपडा.
दीदीच कपडा, दीदीच कपडा.
हे बघा गाईज, हिला आता मी गोंधली परिवार मध्ये घेता. हे बघा झाली गोंधली.
दिसतील दीदीचा कपडा, दीदीचा कपडा घालून आलो नाही. सगळी कोणता ना कोणता कपडा घालूनच येतात.
दाखव गोंधली उलटी व.
गाईज, आम्ही नॅचरल ब्युटी और नॅचरल ब्युटी चौघी जणी.
गाई सगळ्यांची थोबारा बघा आता. आता बघा थोबारा,
आम्ही नॅचरल ब्युटी और नॅचरल ब्युटी.
थोबारा बघा आता.
गाईज, आमची मॅगी आली आहे.
कितना किती वाजलं? किती वाजलं?
कितने बजे?
रात के बजे है चार. चार नाही, तीन. किती कितना? तीन वाजलं गाईज आणि आम्ही अशी मॅगी ऑर्डर केली.
गाईज, लय भूक लागली आधीच.
गाईज, मी पैसे आणलाय.
देस पैसे ना, मॅगी घे.
कॅश लाय कॅश. भैया, व्हायरल होशील.
गाईज बघा
आमची आठवण काय व्हायरल झाली.
मॅगी देव भैया.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Pranjal Gondhali.
<laughs>
मी सगळा इन्फॉर्मेशन देऊन ठेवतो.
हा असं हा हा प्रमोशन गाईज, प्रमोशन माझे ब्लॉगचा.
आम्हाला मस्त सगळा.
गाईज तीन वाजलं ना मला मॅगीची चव आली. काहीच दुकानं बिकानं उघडी नाही तर आम्ही झेप्टो केला. भैया तुम रातभर चालू रहते हो, सोते का वो?
सुबह में, दिन में
नाईट ड्युटी, नाईट ड्युटी आहे भैयाची.
दिन में झोपणे, दिन में झोपणे या त्या.
चल गाईज आमची मॅगी आलेली आहे.
गाईज,
आता आम्ही बनवणार मॅगी.
आता आम्ही तिकडे जाऊन ते भैयाला याला बनवलं तर आम्ही सांगलाय सगळं.
बालादा.